हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि आपल्या सगळ्या छोट्या चिमुकल्यांना सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, छान अशा दिवसाची मस्त अशी प्रसन्न वातावरणाने सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे आणि आजच्या दिवसाची सुरुवात सकाळ सकाळ मुलं गेले, एकदा फ्रेश होऊन खाली आलं की बांबू ट्री क्लीन करण्यापासून चाललेला आहे. हप्त्यातनं एकदा थोडासा एक 10 ते 15 मिनटं मी बांबू ट्रीला देत असते, जेणेकरून त्याच्यामध्ये आतमध्ये जे पण कुठं काही लागतं फंगस वगैरे, त्याच्या मुळ्या वगैरे स्वच्छ करून घेत असते. त्यामुळं तो कायम म्हणजे असा ग्रीनरी त्याच्यामध्ये टिकून राहते आणि सुंदर राहतो. तर चला ताईंनो, आज नाश्त्यासाठी ना एक छान अशी रेसिपी मी बनवते, म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करावं. तर पोहे पाहून तुम्हाला वाटत असेल की पोहे मी इथं बनवते, पण नाही, पोह्यांपासून काहीतरी वेगळी रेसिपी मी आज बनवणार आहे. तर पोहे पहा मी भिजायला घातलेले आहेत चांगले 2-3 वाट्या मोठे पाण्यामध्ये. इकडे 2 बटाटे किसून घेतलेले आहेत, उभा हा कांदा कट करून घेतलेला आहे, असा हाताने त्याला कुस्करून वेगळा वेगळा करून घेतलेला आहे. कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. आता ह्या पोह्याच्यापासून कुठली रेसिपी बनवणार आहे ते तुम्ही पुढं पाहतालच. छान अगदी मस्त, कधी कधी मुलांना पोहे आवडत नाही तर त्यासाठी मस्त अशी ही रेसिपी आहे पहा. आता पावसाळ्यात आपल्याला काहीतरी चटकमटक खावं वाटतं, छान असं कुरकुरीत स्नॅक्स आयटम, त्यातलाच हा आयटम असणार आहे. तुम्ही याला कटलेट म्हणा, पकोडे म्हणा, खूप सुंदर आहे. याच्या अगोदर पण मला असं वाटतं आपण एकदा ब्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे, एकदा ते दोनदा, कारण हे घरामध्ये कायम बनलं जातं. तर पोहे 5 ते 10 मिनटं चांगले चाळणीमध्ये ठेवले होते मी बाकीची तयारी करूपर्यंत भिजले आणि नंतर चाळणीमध्ये गाळून त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं. पहा मी छानपैकी असं पीठ तयार म्हणजे असं सॉफ्ट झाले पाहिजे अशा पद्धतीने पोहे इथं मी भिजून घेतलेत. हे पहा, एकदम असा पोह्याचा गोळा होतोय अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये मी सगळा हा उभा कट केलेला कांदा परत पुन्हा हाताच्या मुठीने दाबून म्हणजे सुट्ट सुट्ट याच्या जे पण कांद्याचे पाकळ्या आहेत सुट्ट्या करून टाकते. नंतर याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची. आता हिरवी मिरची जर लहान मुलं खात नसतील घरात तर नाही टाकलं तरी चालेल, पण इतकी छान आणि मस्त हा पदार्थ आहे ताईंनो, खूप छान. एकदा बनवाल घरामध्ये तर कायम घरातले पहा सगळेजण मागणार आणि तुम्ही सुद्धा कायम बनवणार. इतकी टेस्टी रेसिपी आहे ही. याच्यामध्ये सगळं किसलेला पहा, बटाट्याचा किस टाकलाय. बटाटा किसल्याच्या नंतर चांगलं 4-5 वेळा मी धुवून घेतलं, जोपर्यंत त्याचा सगळा स्टार्च व काळं पाणी जात नाही तोपर्यंत, आणि पाण्यात ठेवलं जेणेकरून त्याला ते काळं पडावं नाही. नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. अगदी झटपट होते ही रेसिपी, एकदम मस्त खायला तितकीच टेस्टी, म्हणजे असायला जास्त काही वेळ लागत नाही. याच्यामध्ये मी आता थोडीशी हळद टाकते, 1 चमचाभर याच्यामध्ये मी टाकलेली आहे लाल मिर्च पावडर. नंतर याच्यामध्ये मी टाकलेला आहे पहा अर्धा चमचाभर काळं मीठ टाकलेलं आहे आणि चाट मसाला 1 चमचाभर टाकला. चाट मसाल्याने टेस्ट फार छान येते. नंतर आलं आहे ना, आलं थोडंसं किसून टाकलेलं आहे पहा, हे आलं मी किसून टाकलेलं आहे. चाट मसाला आणि काळी मिर्च पावडर नक्की टाका. आता बऱ्याच ताई म्हणतात काळी मिर्च पावडर म्हणजे कुठली, तर जे आपले मिरे असतात ना, मिऱ्याची पावडर. जर घरामध्ये काळी मिर्च नसेल पावडर तर मिरे तुम्ही मिक्सरमधून थोडेसे म्हणजे असे हे करून पण घेऊ शकता किंवा खलबत्त्यात ठेचून सुद्धा घेऊ शकता. थोडेसे भाजून असे एकदम नॉर्मल तव्यावरती भाजले आणि खलबत्त्यात ठेचून जरी याची पावडर केली तरी चालेल. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी 1 वाटीभर बेसन पीठ टाकले. आता याचं कुठलंही प्रमाण मी घेत नाही, अंदाजेच करत असते मी. कुठल्याही म्हणजे असं काही काही रेसिपी आहेत त्या अंदाजेच छान होतात, जसं आपल्याला वाटेल तसं आपण ह्याच्यामध्ये ॲड करत चालतो. तर बेसन पीठ घेतले. नेमकं आता माझ्याकडे तांदळाचं पीठ संपलेलं होतं, मी पाहिलं तर रेसिपी बनवायला घेतली त्यावेळेस पाहिलं नाही आणि नंतर पाहिलं, म्हटलं चला असं होऊन जाईल. जर असेल त्याच्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकलं ना तर आणखी हे छान होतं. पहा अशा पद्धतीने मी आता मुटके करते, गोल केले कसेही केले तरी चालेल. थोडंसं पीठ मी काय केलं आता आर्यनला बनवून दिले आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवलंय थोडा वेळ, कारण काय आहे की ध्रुव आणि रुद्र स्कूलमधून आले की मग त्यांना बनवून देता येईल. तोपर्यंत पहा आवळ्याची कँडी आता ह्या सीझनमध्ये मम्मीने बनवून दिली. आवळे भरपूर यायला लागलेले आहेत बाजारामध्ये आणि एक ठिकाणी मग पाहिले तिने तर आवडती म्हणून मग तिने घेऊन आली आणि बनवून पाठवून दिलेली आहे. पहा आता ऊन नसल्यामुळे थोडीशी ही वाळलेली नाही पण छान झाली आहे खायला एकदम मस्त. आवळ्याची कँडी घरच्या घरी बनवत असते ती कायम, आम्ही पण बनवतो पण वेळ नाही म्हणून त्याच्यामुळे तिला म्हटलं बनव तुझं आता आणलेस तर दे बनवून, तर तिने मस्त अशी बनवून दिलेली आहे. पहा डब्यामध्ये चांगली 3 किलोची आवळ्याची कँडी असेल ही. सीताफळं झाडाचे सकाळ सकाळ तोडून आणले, परत पुन्हा काल पण तोडले होते बरेचसे. आता ते खायला कुणी नाही असं झालंय, कारण इतकी सगळी झाडं आहेत मग आणि कुणी आलं की कुणाला देत असतो, कुणी कामगार आले की ते पण तोडून नेतात, कारण घरात इतकं खाणं शक्यच नाही आहे आणि विकत नाहीत आम्ही, असं कुणी आलं तर देत असतो. पक्षी वगैरे भरपूर खातात, काही झाडालाच पिकून खाली गळतात, अशा पद्धतीने चालले सीताफळ्यांचं काम सध्या. तर पहा, तर हे पीठ आहे ना फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी, कारण वरती ठेवलं नाही याला पाणी सुटेल, त्याच्यामुळे हे गरम गरमच छान लागतात, थंड झाल्यावर चांगले लागत नाही एवढे. त्याच्यामुळे हॉटपॉटमध्ये ठेवून ना मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आता ध्रुव आणि रुद्र स्कूलमधून आले की त्यांना गरम गरम हे फ्राय करून देणार. आर्यनला सकाळ सकाळच दिल ते, जिमवरनं आला की लगेच त्यावेळेस थोडासा स्वातीने मी आम्ही बाबांनी आम्ही तिघांनी मिळून नाश्ता केला आणि मग आर्यनला दिला. आणि तुमचे दाजी नव्हते, ते लवकर गेलेले होते, त्याच्यामुळे त्यांनी नाही खाल्ले. आणि मग बाकीचं तसंच पीठ फ्रीजमध्ये ठेवून दिलं. म्हणलं आता स्कूलमधून हे दोघं जण आले की यांना देता येईल, कारण ह्या दोघांना भाजी चपातीपेक्षा हे असला चाना चुना इतका आवडतो ना, सारखं इकडे तिकडे किचनमध्ये येऊन शोधत असतात दिवसभर की काय खायला भेटेन वरचं. भाजी पोळी खाण्यापेक्षा त्यांचं वरच्या याच्यावरती लई फोकस असतो. तर पहा, मीडियम गॅसवरती छान असं मी हे तळून घेते. आकार आपण आपल्या मनाने कुठलाही देऊ शकतो, पण थोडंसं असं वेगळं काहीतरी कटलेटची फील येते, पण एकदम छान टेस्टी सुपर क्रिस्पी. तांदळाचं पीठ तुम्ही जरूर ॲड करा, आता नव्हतं म्हणून मी सार फक्त बेसन पिठात केले, पण तरीही खूप छान होतात हे, एकदम क्रिस्पी कुरकुरीत मस्त असे होतात. तुम्हाला पुढे दाखवते मी. पहा, अशा पद्धतीचे झालेले आहेत आणि खूप छान टेस्टी लागतात. एकदा ही सिम्पलवाली रेसिपी नक्की ट्राय करून पाहता येईल, नक्की तुमच्या घरामध्ये मुलांना पण सगळ्यांनाच आवडणार आहे. वरनं क्रिस्पी आणि आतमधनं सॉफ्ट एकदम ही पोह्याची रेसिपी एकदा तरी सगळ्यांच्या घरामध्ये झालीच पाहिजे ताईंनो. आणि ट्राय केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका की ताई ही मी रेसिपी केली आणि कशी झाली.
राजू मास्तरांचा फळा पण इथंच आहे आणि त्या फळ्याकडे पाहिलं की अजून सुद्धा तोंडावर एक स्मित हास्य येतं, कारण त्या दिवशी आम्ही सगळेजण इतके हसलो होतो, इतके हसलो होतो. आणि मेन मीन्स आम्ही जे क्रिएट केलं ते थोडंसं आमचं स्क्रिप्टेड होतं. स्क्रिप्टेड म्हणजे काय, बोलणं वगैरे स्क्रिप्टेड नव्हतं, पण तुमच्या दाजींची जी अचानक एंट्री झाली ती सगळी नॉन स्क्रिप्टेड होती. त्याच्यात काही स्क्रिप्ट आम्ही लिहिलेली नव्हती. ते बळच आले, मध्येच आले, मनानेच ते सगळं झालं, कॅमेऱ्यात शूट केलं गेलं, म्हणजे ते एक नॅचरल होतं. पण अजून पण ते फळ्याकडे पाहिलं की इतकं छान वाटतं नाही का गं? आणि त्यावेळेस सगळे होते आणि खूप त्या दिवशी आम्ही धिंगाणा घातला होता सगळ्यांनी. त्याच्या दुसऱ्या दिवशी तो व्हिडिओ पाहून अक्षरशः गाल दुखायला लागले होते हसून हसून, राजू मास्तरांची ऍक्टिंग बघून, नाही का?
कोणी बघितला नसेल तर नक्कीच बघा, आपल्या चॅनलवरती आहे जंगल विलावादी भरली शाळा असं टायटल वगैरे आहे त्याला, तर ते बघा, खूप हसता तुम्ही. आणि ज्यांनी मन लावून बघितलं त्यांना ते व्यवस्थित कळालेलं आहे, आणि ज्यांनी असाच बघितलाय उगाच तर ते म्हणजे काय याच्यामध्ये काहींना ते हे वाटलं, म्हणजे उगाच काही पण व्हिडिओ केला. पण आम्ही एक प्रकारचं थोडंसं कॉमेडी आपल्या चॅनलवरती एखादा व्हिडिओ व्हावा यासाठी आपण थोडासा प्रयत्न केलता, तर छान झालेला आहे तो व्हिडिओ. आम्ही तरी एक प्रकारचा कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे तो, आणि कधी पण बघितलं तरी मनाला भारी वाटणार आहे ते व्हिडिओ बघितल्या.
जे आपले क्रिएटर होते ते पण सगळेजण सगळ्यांनी छान ऍक्टिंग केली होती नाही का गं?
हम्म.
तर आईस्क्रीमचा वेल आहे ना, इकडे तिकडे पहा असा पांगायला लागलाय, छान फुटलाय बरं का. इथं असे हुक आम्ही हे ठोकून घेतले होते अगोदर मेशोवरनं, सॉरी अमेझॉनवरनं अशा प्रकारच्या क्लिप्स मागवल्या होत्या बरं का, पण त्या काही तुटल्या, काही हे झाल्या वजनाने. म्हणजे मला असं वाटतं याच्यावर नसेल चिकटत, हे जे मऊ आहे ना ही टाईल्स, त्याच्यामुळे याच्यावरती चिकटल्या नाही. त्याच्यामुळे मग नंतर फायनली हे हुक घेतले आम्ही करून. म्हणजे हे पहा, हे अशा पद्धतीच्या याला बॅक साईडला टू साईड टेप आहे आणि ते कधी पण निघून पडतंय. 2 पॅकेट मागवले होते मी, पण ते काही सक्सेसफुल नाही वाटलं. चिटकवलं त्यावेळेस राहिलं बरं का, पण नंतर नाही. कुठलाही प्लांट मनी प्लांटला वगैरे चिटकवायला दाखवतात पहा ऑनलाईन, पण नाही येते सक्सेसफुल नाही येते, निघून जाते का. इकडं खिडकीवरती पण पांगायला लागला. याला साठी आता आपल्याला सोय करावं लागेल बरं का याची. लय छान फुटतो हा.
हम्म.
हे काय कुठं पण त्याचे बघ इकडे लगेच स्टँडवर आणि ते पकडलंय कुठं पण. हा नीट व्यवस्थित बांधून घ्यावा लागणार नाही, हाच असा कुठं पण जाईन आणि सगळीकडे पांगला ना काहीच करता येणार नाही मग. तर व्यवस्थित डायरेक्शन दाखवावं लागतील दिशा, त्यावेळेस तुम्ही हे होईल. बांधावंच लागेल वरती चढून है ना.
हम्म. आता पण एवढ्या छोट्या कुंडीत तो येणार नाहीये, नंतर आपल्याला मोठी कुंडी करावं लागणार आहे.
नाही नाही, मोठी कुंडी आहे ती, याच्यापेक्षा काय मोठी करते. घ्यायचा का बांधून दोरीने?
तरी पण
दोऱ्या होत्या ना काल इथं. थोडासा त्या वरच्या याला बांधून टाकू असं, थोडासा बांधून असं वरती हे करून टाकलं म्हणजे होईल. लसूण एकदा चेक करावं लागन. आता पाऊस उघडलाय पण असं चांगला पातळ साडी बांधलेली होती, त्याच्यातून अजून लसूण काढलाच नाही, घरात जो आहे त्याचाच वापर चाललाय. बराचसा गळाला पण असेल त्या झोळीमध्ये आहे ना गं स्वाती. एकदा आपल्याला हे करून घ्यावं लागणार आहे चेक करून. तुला चेहराच आणून हे करावं लागन, वरती बांधून घ्यावं लागणार आहे.
पेरू काढायचं काम चाललंय परत, कारण की बऱ्यापैकी बघा पिकले पेरू आणि खाली पडायला लागले. सकाळी पण बाबांनी 4-5 आणलेत घरामध्ये आणि हे पण तरी पण आणखी निघतायत पहा. गोड पेरू येत.
काय काय याच्यात हाय आळे, काय काय याच्यात नाहीये, म्हणजे हाय चांगलेच आहे.
हा, अग इथं पण आहेत ताई, हे बघ इथं तर लय पिकलेत, वरती पण आहेत, चांगलं पिकलेत, सगळे पिकायला लागलेत. तर आमचं गार्डन आता सगळं मोकळं मोकळं वाटायला लागलंय बघा, कारण याच्या साईडनी थोडे शोपीसचे झाडं होते, पण लय अडचण व्हायला लागली त्याच्यामुळं काढून टाकले. म्हणलं नको पोरं वगैरे खेळते ध्रुव रुद्र, तर सगळं काढून टाकलेत कडाचे.
जास्त डफळले होते का?
जास्त डपळले होते आणि लय अडचण अडचण वाटायला लागली, त्याच्यामुळे सगळं कटिंग पण केलंय झाडांचं आणि सगळं खुरापणी वगैरे कुंड्यांची झाली, हे काढून घेतलं सगळं. इथं होती प्रत्येकी जवळजवळ थोड्या थोड्या अंतरावरती होती.
लॉन मोठं दिसायला लागलं ना गं?
पहिले अडचण अडचण वाटायची लय.
कारण ते जास्त डफळले होते आणि लय लय खराब झालं, म्हणजे सगळं साफ करून घेतलं. आता ही हरळ चांगली फुटन बाहेर, म्हणजे ते काढल्याच्या नंतर अजून लॉन मोठं दिसायला लागलं. नाही तर आधी थोडं कमी दिसत होतं, पण लुक होता का त्या झाडांनी, छान दिसायचं.
छान दिसायचं. मला अजिबात नाही आवडलं. हे एक दीड दिवस आलेत पण यांनी सगळं काम करून टाकलं.
2 घंट्यात लगेच सणासण सणासण. म्हणलं नाही नाही वहिनी, ते लय अडचण आहे. त्याच्यात मी सापाचं अंडच पाहिलं, मला काढावंच लागेल. त्यांना माहिती आता आम्ही तसं काढून देणार नाही दोघी जणी. म्हणलं सापाचं अंड निघले, आता ते मला काढावं लागेल. आले आणि ते त्या दिवशी दुपारीच धरले, 2 तासात ते सगळं खटान करून टाकलं.
इकडं पण हे कटिंग बिटिंग झाड यांची.
कुंड्या उचलून ह्या कुंड्या उचलून बिचलून सगळीकडे चापत होते. मग पाहिलं पण असेल बरं का बहुतेक त्यांनी, काय माहिती काय, पण काढून घेतलं सगळं त्यांनी लगेच सणासण.
काहीच नाही ठेवलं, मग सगळं काढून टाकलं. म्हणले लय अडचण दिसतीये. कारण फोनवरतीच म्हणले होते ते की जे पण आहे ते गार्डन मधले सगळं गवत बिवत तुम्ही कमी करा, कारण लय वाढलेलं दिसतंय. कारण तिकडं जरी असले तरी पण कॅमेरा वरती त्यांची नजर असती. सगळे कॅमेरे जरी आम्हाला बघायला टाइम नाही भेटला, दाजींना बघायला टाइम नाही भेटला, तरी पण म्हणजे त्यांना जेव्हा जेव्हा टाइम भेटेल तेव्हा तेव्हा त्यांचं लक्ष असतं त्या कॅमेऱ्यामध्ये. त्याच्यातून ते बघतेत कोण काय करतंय, कोण काय करतंय. रात्रीचं पण म्हणजे कधी पण त्यांचं म्हणजे नजर असती बा कॅमेरावरती.
तिथे ड्युटीवर जरी असले तरी ते ड्युटी करता करता रात्री जागावं लागतं ना, मग ड्युटी करता करता कॅमेरे बघायचे घरचे सगळे चेक करत राहायचे.
हा हा दिवसभर. पण मग ते म्हणतात बरं झालं एक कॅमेराचं बेस्ट ऑप्शन झालं की मला म्हणजे असं वाटत नाही की मी तिकडं जरी असलो तरी सगळे माणसं जवळ असल्यासारखे वाटतेत म्हणतात. त्याच्यामुळं मला आठवण आली ध्रुवची, रुद्रची, तरी पण मी सारखं कॅमेरा चेक करतो. कारण की मला माहिती म्हणतात की कॅमेरा जर चेक केला तर त्याच्यामध्ये बरोबर मला बाबा तरी दिसतेत, ध्रुव तरी दिसतो, तू तरी दिसती, म्हणजे सगळे घरातले माणसं दिसतेत मला कॅमेरामध्ये. त्याच्यामुळं मग ते म्हणते जरा बरं वाटतं मला, 4 घास 2 घास जरा जास्त जातेत. त्याच्यामुळं मग म्हणते मी बघत राहतो सारखं. तर म्हणलं बघत जा, उलट चांगली गोष्ट आहे. तर म्हणलं ते 2 दिवस आले की सगळं हे सगळं काढून टाकलं.
तिकडं ड्युटीवरती बी सिक्युरिटीचं रात्री ड्युट्या लागतात ना सगळ्या फौजी भाऊंच्या आपल्या. रात्री जर ड्युटी लागली तर ती पण ड्युटी द्यायची सिक्युरिटी, त्याचबरोबर घरचे कॅमेरे पाहून पण रात्रभर ते घरची पण सिक्युरिटी करतात, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये पाहून. आता लाल पेरूला पण पेरू आले ते बघ तिकडं.
तर फुटलाय. आज सकाळपासून इतका आभाळ आहे ना, असं वाटत आहे इतका पाऊस येईन, जर येतं नाही अंधार मोकळं होत नाही आभाळ. तर सकाळ सकाळ म्हणजे 6 वाजले, 6:30 झाले तरी पण असं वाटत नव्हतं की म्हणजे नाही का दिवस उगवलाय म्हणून एवढा अंधार अंधार होता. तर रोजच्यापेक्षा आज बऱ्यापैकी लय आभाळ होतं. तर आजूक पण तसंच आहे बघा. तर आता मला हे म्हणायचंय, मी आता जस्ट आम्ही व्हिडिओ सोडला आणि अर्धा झाला असेल ताई आपण व्हिडिओ पब्लिक केला ना, तर त्याच्या खाली म्हणजे कमेंट्स आहेत ताईंच्या, आणि बऱ्याच जणींना हाच प्रश्न पडलेला आहे 50 ते 60% की तुम्ही जे हॉटेल जे म्हणजे केलंय तर नेमकं त्याला नाव का म्हणा का बरं असं दिलंय. तर काही ताईंनी म्हटलं की तुम्ही छान देवांचे नावं सुचवले त्यांनी, ते म्हटले असं काहीतरी नाव द्यायला लागत होतं किंवा
मानकर का दिलं? काहींना वाटलं आमचं सरनेम मानकर.
हा, काय म्हणतात तुमचं आडनाव मानकर आहे का काय, असं काय बरेच काय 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 प्रश्न म्हणजे चाललेले आहेत त्याच्यावरती. आता तर अर्धा तास झाला, मी म्हणते संध्याकाळपर्यंत तर सगळ्यांचं हेच मत असणार आहे. त्याच्यामुळे म्हणलं चला आजच्या व्हिडिओमध्ये सांगून टाकते नेमकं मानकर डोसा हे नाव आपण हॉटेलला काय का का बरं दिलं.
पण तुम्ही त्याच्या खाली हे नाही वाटलं की रुद्र उद्योग समूहाचे मानकर डोसा सेंटर, मग ते नाव का केलं? आता मानकर डोसा सेंटर हे एक ब्रँड आहे बा, त्यांच्या बऱ्याचशा फ्रँचायझी आहेत सगळीकडे. ती आपण फ्रँचायझी घेतलेली आहे बरेच पैसे पे करून. तर कुठल्याही गोष्टीचं पहा ब्रँड झालं की त्याच्या वेगळ्या वेगळ्या फ्रँचायझी वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामध्ये करायला सुरुवात होते. आता आपल्या अहिल्यानगर जिल्हा डोशाची फ्रँचायझी किंवा मानकर डोसाचं हे जे ब्रँड आहे ते नव्हतं, त्याच्यामुळे मग ते आम्ही असं ठरवलं की काहीतरी वेगळं आणायचं. आपले जे रुद्र उद्योग समूहाची जी टीम आहे सगळ्यांचं मिळून हा निर्णय होता की जे नगरमध्ये नाहीये आपल्याला अशी फॅसिलिटीज आपल्या हॉटेलमध्ये अवेलेबल करायच्या आहेत, काहीतरी वेगळं, कारण हॉटेल सगळीकडेच असतात, सगळीकडे आहेत भरपूर हॉटेल आहेत नगरमध्ये, पण जे नाहीये ती गोष्ट आणायचं आमचं चाललं होतं. म्हणून मानकर डोशाची आपण फ्रँचायझी घेतलेली आहे. आणि फ्रँचायझी घेतली की ऑफकोर्स आपल्याला त्यांचं नाव द्यावं लागतं, कारण सगळं काही त्यांचंच प्लॅनिंग वगैरे असतं ते, आणि रेसिपीज पण त्यांच्याच असतात असं.
मानकर डोसा हा जो डोस्याचा प्रकार आहे तर हा बऱ्याच म्हणजे सुरू <laughs>
म्हणजे सुरू त्यांनी केलेलं आहे, त्यांचं नाव असेल मानकर.
नाही नाही, हा म्हणजे हा खूप सुप्रसिद्ध म्हणजे हा डोशाचा प्रकार आहे.
आणि
त्याच्यामध्ये खूप टाईपमध्ये डोसे ते बनवतात.
मला वाटतं 200 का 250 प्रकारचे काहीतरी असे डोसे आहेत बाबा.
हा आबो आहेत.
हा,
तर मग ते स्पेशल येतं, पुणा मुंबई बऱ्याच त्यांच्या शाखा आहेत. त्याच्यामुळे म्हणलं नगरमध्ये कुठं नव्हतं तर आपल्या अहिल्यानगरमध्ये, तर म्हणून मग ते आणले. आणि मग आता त्यांचं म्हणलं शाखा म्हणल्याच्या नंतर त्यांचंच नाव द्यावं लागणार ना आपल्याला, म्हणून ते नाव दिलं.
कारण ते ब्रँड आपण आणलंय ना, मग त्याच्या खाली आहे रुद्र उद्योग समूहाचे, म्हणजे जे आपली रुद्र कन्स्ट्रक्शनची टीम आहे असं नाव पण आपण तिथे दिलंय. कारण रुद्र कन्स्ट्रक्शन सगळ्यांनाच माहिती आहे, तुमच्या दाजींचं आहे हे, आणि कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये बऱ्याचशा त्यांच्या साईट चालू आहे, त्याच्यामुळे तेच नाव द्यायचं आम्ही योग्य ठरवलं, कारण त्यांनीच सगळ्याकडं म्हणजे एक ओळख आहे त्यांची, त्याच्यामुळे मग तेच नाव आपण दिलेलं आहे.
हा, नाहीतर मग तसं तर आपण वेगळं जे नॉर्मल हॉटेलचा करतात सगळे सगळे व्हेज नॉन व्हेज असो मोठे मोठे हॉटेल, तर ते तसं जर केलं असतं तर नक्कीच आम्ही काहीतरी नाव नक्की सुचवलं असतं किंवा तुम्हाला विचारलं असतं की कुठलं नाव द्यावं हॉटेलला, तुम्ही सजेस्ट करा म्हणून.
हा, मग तर
नक्कीच आपण सगळ्यांनी मिळून नाव हे ठरवलं असतं. पण असो आता फ्रँचायझी घेतली मला नंतर तेच नाव द्यावं लागलं, असा भाग झाला. त्याच्यानंतर अजून एक 2-3 दिवसापासून तुम्ही विचारताय की स्वाती आणि भारतीताई तुम्हाला जर बिग बॉसमध्ये जाण्याची संधी जर मिळाली तर तुम्ही काय करताल? तर आता त्याच्यावर एक ताई नी उत्तर पण दिलं की त्या अजिबात जाणार नाहीये. तर ती कमेंट वाचली तर म्हणलं तुम्हाला सांगू, म्हणजे सांगायला पाहिजे नेमकं आम्ही काय करू.
नाही, याच्या आधी पण या कमेंट्स आलत्या बरं का ताईंनो, बऱ्याच वेळा आलत्या, पण म्हणलं आपल्याला कशाची संधी येते. आणि हे बघा, आली जरी तरी पण आम्ही नाही जाणार ताईंनो, कारण तो प्लॅटफॉर्म आहे ना आपल्यासाठी नाहीये, आपल्यासाठी नाहीये.
नाही जाणार, पॉसिबल.
कारण म्हणजे काय आहे की आपली जी जबाबदारी आहे फॅमिलीची, घरच्यांची, मान्य आहे की तिथं करोडोनी पैसे मिळतात, लाखांनी पैसे मिळतात, पण ते आपल्या फॅमिली पुढे सगळं काही झिरो आहे पहा, फिक्क आहे ते.
फिक्क आहे ते, त्याचा काय उपयोग नाही.
कारण आपलं आम्हाला मी जसं की आम्ही काय म्हणतो, फर्स्ट प्रायोरिटी जी पण असेल ती आमची घराला आणि आमच्या जंगल विलाच्या पूर्ण परिवाराला, प्राणी पक्षी विथ आमचे फॅमिली मेंबर सगळ्यांना आहे. त्याच्यामुळे आम्ही तर नाही बाबा, आम्हाला 2 दिवस आमचं घर सोडून कुठं गेलं तर करमत नाही. मागची डासत लागते, सुटीनी खाल्लं असेल का, चंदननी खाल्लं असेल का, घरच्यांचं काय, बाबाचं काय, आणि ते थोडक्यात हा प्लॅटफॉर्म पाहता येईल आमच्यासाठी तरी नाहीये. जरी आम्हाला कधी ऑपॉर्च्युनिटी आली, ऑफर आली तरी पण क्लिअरली नाहीच.
हा, म्हणजे नाहीच जाऊ शकत साधं इथं.
कारण आता छोटे छोटे क्रिएटरला पण ते बोलू राहिले तर जसं की सगळ्यांनाच माहिती आहे, आम्ही तर जास्त पाहत नाही बरं का बिग बॉस बद्दल, फक्त ऐकून आहे.
हा,
आम्ही कसे असे रेग्युलर शो पाहिले कधी काय असं काहीच नाही,
ऐकून आहे. आणि एक दोन काहीतरी शॉर्ट वगैरे पाहिलं, पण मला तर सांगू का, मी बघितलं पण मला काहीच समजलं नाही नेमकं हे काय चाललंय, कशा बाबतीत आहे.
आम्हाला त्याच्यातलं कळतच नाही, आम्हाला पण नाही कळत त्याच्यात. म्हणते तो रियालिटी शो आहे म्हणते, पण ते काय आहे आणि काय नाही कधी असं बसून एपिसोड पाहिलाय आणि त्याच्यात काय चालतं, फक्त आरडाओरडा वगैरे असं पाहिलेला आहे.
हा,
थोडंसं कधी असं झलक, म्हणजे ते पण कुठं बाहेर पाहुण्यांच्या इथे गेल्याच्या नंतर मी एकदा पाहिलं होते, लय मन लावून पाहत होते. मी म्हणलं मन लावून पाहण्याजोगं काय याच्यात, ते रियालिटी शो आहे. मग म्हणलं रियालिटी शो नेमकं काय असेल हा, कधी आम्ही कधीच त्याच्याबद्दल म्हणजे अजून त्याच्यामध्ये काय आहे जाणून असं कधी घेतलं नाही आणि ते काय, त्याच्यामुळे विषयच नाही तो तर काही.
आणि कधी इन फ्युचर कधी बोलावून तरी आलं तरी पण आम्ही जाऊच शकत नाही. कारण की साधं इथं नगरला काही शॉपिंगला किंवा काही आणायचं जरी म्हणलं किंवा काही कामानिमित्त जरी बाहेर जायचं म्हणलं ना, इथून निघायची भीती वाटते. आणि निघली तरी पण घरी म्हणजे घरी कधी येईन, लवकरात लवकर नुसतं पळ काढायचा प्रयत्न करतो आम्ही. सगळी धासत घरची लागलेली असती, चला बाई हे करायचंय ते करायचंय, आणि म्हणजे आणि हा तर लय लांबचा विषय, त्याच्यामुळे आम्ही जाऊच शकत नाही. ज्या त्या डेली व्हिडिओ बघतात त्यांनी बरोबर ओळखलं. एक ताई म्हणली की त्या किती काही हो, त्या दोघी जणी जाऊच शकत नाही, तर ते बरोबर आहे, आम्ही काही हो जाऊ शकत नाही.
म्हणजे त्याच्यावरून तुम्ही असं कळतंय की तुम्ही आम्हाला फक्त व्हिडिओज नाही पाहत, खूप असं काय म्हणतात ना इंटरनल फार आमचं काय असेल काय नाही सजेशन ते सुद्धा तुम्ही पूर्ण म्हणजे आता काय मला शब्दात व्यक्त करता येत नाही, कारण एवढं सगळ्यांना समजतंय, जाणून घेतायत की आमचे पुढचे निर्णय पण कुठल्या गोष्टीचे काय राहतील किंवा असं करू शकतात तसं करू शकत नाही, हे सुद्धा बऱ्याच ताईंना कळतंय. म्हणल्याच्या नंतर काहीच बोलू शकत नाही आता मी, किती चांगल्या प्रकारे ते ओळखतात याला कुठं हेच नाहीये.
तर मला म्हणायचं आहे की ज्या ताईंनी प्रश्न विचारला त्यांचा अगदी बरोबर आहे विचारला, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही.
याच्या अगोदर पण विचारला होता साठी बऱ्याच दिवसापूर्वी, ज्यावेळेस मराठी बिग बॉस सुरू झालं त्यावेळेसच विचारला होता.
हा
कमेंट्स एक 3-4 वेळा आलेल्या होत्या, पण आपण ते थोडंसं अंडर एस्टिमेट केलं नाही का, म्हणजे असं लक्ष त्याच्यावर वाटलं नाही कधी उत्तर द्यावं असं.
हा, एवढे सापडलेत बघा आता.
आता हे पिकलेले आहेत ना, थोडे बघावं लागणार आहेत कापून.
आता कंटाळणार आहेत पोरं सुद्धा, कंटाळणार आहेत पेरू पेरू.
कशाचे खातेत पोरं. काल मी आपल्या स्टाफच्या मुलींना बोलून घेऊन म्हणलं जा घेऊन सगळ्या जणी, त्यांनी नेले 6 6 7 7, आज पण घेऊन जाऊन देऊयात.
तर चला ताईंनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. आणि ध्रुवनी पहा आमच्या काय केलंय. देवासमोरनं धूप जी ठेवली होती, दिवाबत्ती केलेली, ती आणली. हे स्केट्स घेतले एक, जे स्केटिंगचं असतं ते. आणि इथं समोर ती अगरबत्ती ठेवून त्यांनी त्याची ट्रेन सुरू केली आहे पहा. आणि ट्रेन ट्रेन म्हणून झुक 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 म्हणून खेळायचं काम चाललंय. म्हणजे मुलांचं पहा ना, कुठल्या कुठं लगेच माइंड गेलं. ते देवापुढची जी धूप होतं ते उचलून आणलं. म्हणजे ट्रेनमधनं वरनं धूर जातो ना, मग ते बरोबर रेड कलर, रेड अँड ब्लॅक कलरचं त्याला ते कॉम्बिनेशन तसं दिसलं आणि वरती ठेवून ट्रेन ट्रेन म्हणून त्याचं खेळायचं काम चाललं. मी सहज किचनमध्ये आले आणि पाहिलं की ह्याचं चाललंय काय नेमकं, पाहते तर पहा ह्याचं मस्त लगेच लॉजिक लावलं मी की ह्यानी ह्याची ट्रेन बनवली म्हणून. कारण ते धूर वगैरे तो जसं त्याची खेळण्याची जी ही होती त्याच्यातनं म्हणजे मुलांना किती समजतं पहा, कशापासून काही कधी पण काही डोक्यात येतं. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.